मंडळी नमस्कार. आज आपण टोमॅटोच्या एका प्लॉटवर आलो आहे आणि <clears throat> या प्लॉटमध्ये केरन टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर कशा पद्धतीनं आता उत्पादन चालू आहे <clears throat> हे आपण शेतकऱ्यांच्याकडून जाणून घेणार आहे. तत्पूर्वी आपण जरा प्लॉटची पाहणी करूया. <clears throat> Sir नमस्कार.
नमस्कार.
मला तुमचं नाव, गाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव पिंटू चौगले, बोरगाव.
पिंटू चौगले, बोरगाव, तालुका?
चिक्कोडी.
जिल्हा?
बेळगाव.
बेळगाव. बरं, तुम्ही तुमच्या प्लॉटमध्ये प्रत्येक पिकाला आत्तापर्यंत केरन टेक्नॉलॉजी वापरताय आणि आपण बघतोय केरन टेक्नॉलॉजी वापरल्यानंतर प्लॉटमध्ये किती चांगले बदल आपल्याला दिसतात. याच्यापूर्वी तुमचा पलीकडच्या शेतामध्ये वांग्याचा प्लॉट होता, त्या प्लॉटला तुम्ही आपली केरन टेक्नॉलॉजी वापरली. तर मला सांगा, केरन टेक्नॉलॉजी वापरल्यावर त्या प्लॉटमध्ये जमिनीमध्ये तुम्हाला काय बदल जाणवला?
भुसभुशीत वाटली.
म्हणजे जमीन भुसभुशीत झाली.
हं.
बरं, आणि त्या प्लॉटच्या वांग्याच्या झाडांची उंची किती होती?
आठ फूट.
आठ फूट. आठ फूट.
आठ फूट.
अरे बापरे. बरं, आणि तो प्लॉट किती गुंठा आहे?
ते तीस गुंठ.
तीस गुंठ्याचा प्लॉट आहे आणि त्या प्लॉटमध्ये आपण केरन टेक्नॉलॉजी मार्गदर्शनानुसार व्यवस्थित वापरली. त्या प्लॉटमध्ये आत्तापर्यंत एकूण किती टन माल निघाला?
तीस टन माल निघाला.
किती गुंठ्यामध्ये?
तीस गुंठ्यामध्ये.
तीस गुंठ्यामध्ये तीस टन माल निघाला, हे खरं आहे? <clears throat> बरं, तुम्ही केरन टेक्नॉलॉजी वापरली आणि तो आत्मविश्वास घेऊन तुम्ही या टोमॅटोच्या प्लॉटला पण केरन टेक्नॉलॉजी वापरते. आत्ता सध्या इथं तुम्ही केरनचं मार्गदर्शन पण घेताय. मला सांगा, <clears throat> हा टोमॅटोचा प्लॉट किंवा टोमॅटोचं उत्पादन किंवा ही तुमची जी प्लॉट आहे याच्यामध्ये तुम्हाला काय बदल जाणवतो?
फळाची संख्या वाढल्या.
फळाची संख्या वाढल्या. आपण आता बघतोय फळाची संख्या वाढली, टोमॅटो चांगल्या पद्धतीने आत्ता पिकलेले आहेत, म्हणजे त्याचा बहार चांगला चालू आहे आणि शेंडा पण चांगला चालू आहे.
शेंडावर चालू आहे.
तुम्हाला ही टेक्नॉलॉजी वापरून काय वाटतंय?
चांगलं वाटतं, एक नंबर.
एक नंबर. म्हणजे केरन टेक्नॉलॉजी तुमच्या शेतामध्ये वापरली पाहिजे याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
सगळेजण शेतकरी वापरावं.
बरं, तर
मला अनुभव चांगला आला आहे त्याचा.
तुम्हाला अनुभव चांगला आला आणि प्रत्येकाने ती वापरली पाहिजे.
वापरले पाहिजे.
तर मित्रांनो, आपले हे शेतकरी मित्र आहेत पिंटू चौगले, यांनी त्यांच्या वांग्याच्या प्लॉटमध्ये केरन टेक्नॉलॉजी वापरून तीस गुंठ्यामध्ये तीस टन उत्पादन मिळवलं आणि आज हा टोमॅटोचा प्लॉट आहे. या टोमॅटोच्या प्लॉटला पण त्यांनी टेक्नॉलॉजी आता वापरलेलं आहे. आणि हे तिसरं
हे तिसरं पीक आहे आता. हा हा या मल्चिंगवर तिसरं पीक आहे.
म्हणजे आहे ह्या मल्चिंगवर हे तिसरं पीक आहे आणि एवढं जोमदार पीक आलं आहे. म्हणजे एवढा कॉन्फिडन्स बघा तुम्ही शेतकऱ्याचा की केरनच्या जीवावर किंवा केरनच्यावर विश्वास ठेवून त्यांनी हे तिसरं पीक घेतलं आणि एवढं जबरदस्त असं पीक त्यांना मिळतं आहे. तुम्ही जे केरनला माहिती दिली त्याबद्दल मी तुमचा आभार आहे. धन्यवाद.